Good morning. सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात. स्वागत आहे तुमचं आपल्या एका मोठ्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच लाँग व्हिडिओमध्ये. तर याचे शॉर्ट्स मी टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा हा तिसरा गुरुवार आणि आमच्या आई शिवत आहे त्याच्यासाठी लक्ष्मी मातेसाठी अशा प्रकारे छानशी साडी. तर कशी वाटते तुम्हाला साडी नक्की मला सांगा. आमच्या आईंनी खूप छान छान साडी शिवत होत्या आणि मी करत होते उंबरठा पूजन. हळदीचं वगैरे लेपन झालं, उंबरठा स्वच्छ धुवून घेतला, पुसून घेतला आणि आता याच्यावर सुंदर प्रकारे हळदीचं लेपन करून त्याच्यावर मी काढत होते रांगोळी. हे पहा किती सुंदर अशी रांगोळी काढली आहे, मनाला किती प्रसन्न वाटतं. आणि हळदीमध्ये गोमित्र टाकायचं, उंबरा स्वच्छ धुवून हळदीमध्ये गोमित्र आणि मध टाकायचा आणि त्यांनी छान असं उंबरठा लेपन करून घ्यायचं हळदीने. खूप सुंदर. पूर्वीच्या काळी शेणाने लोक जे सारवत होते ना, आता शहरांमध्ये कुठं असं राहिलं, म्हणून मग ही आयडिया दिलेली आहे स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये. तर त्याचप्रमाणे मी असं उंबरठा लेपन करत असते. तर कसं वाटलं तुम्हाला? आता मी घेतलेला आहे कलश, त्याला व्यवस्थित धुवून वगैरे त्याला आता मी चारी बाजूनी याला आता हे करत आहे, सगळ्या बाजूनी कुंकाच्या रेषा ओढत आहे हळदी कुंकाच्या. त्यानंतर तयारी करत आहे महालक्ष्मीच्या पूजेची. तर महालक्ष्मीच्या पूजेसाठी मग सुरुवातीला हळदी कुंकाच्या लाईन सोडून घेतल्या. त्याच्यानंतर मग याच्यामध्ये काय केलं, हे जागा जी असते जिथे आपण पूजा मांडायची असती ती जागा स्वच्छ प्रकारे एकदम छान अशी पुसून घेतलेली आहे. चांगल्या स्वच्छ कापडाने ती जागा अगदी स्वच्छ पुसायची आहे. आणि मग ती पुसून झाल्यानंतर काय करायचं तर रांगोळी काढायची. चौरंग हे पहा, जिथे पूजा आपल्याला मांडायची आहे तिथे मी अशा प्रकारे चौरंगही पुसून घेत आहे. आपल्याला जे काय करायचं स्वच्छ मनोभा स्वच्छ मनाने तर आपण करतोच, मग जागाही सगळ्या गोष्टीही स्वच्छ करायच्या असतात. अशा प्रकारे मग मी असा चौरंग मांडून घेतला आणि त्याच्या अंदाजाने मग रांगोळी काढायला बरं पडतं. आता ही तयारी मग दुपारीच करते मी, का तर मग रात्री फार उशीर होतो आणि सगळं साहित्य पूजा झाल्यावर असे एका कॅरी बॅगमध्ये ठेवून देते, जेणेकरून नेक्स्ट गुरुवारी आपल्याला पटापट सगळं सापडतं. आता ही मागच्या गुरुवारची साडी आहे. पहिल्या गुरुवारी ही साडी घातली होती देवी मातेला, त्यानंतर ही साडी घातली होती रेड कलरची देवी मातेला दुसऱ्या गुरुवारी. आणि अशा प्रकारे मग प्रत्येक गुरुवारी आता मी म्हणते की नवीन साडी नेसवायची आहे. पण या गुरुवारी काय झालं, तिसऱ्या गुरुवारी मी बऱ्याच जणांचं पाहिलं यूट्यूबवरतीही खूप जणांनी उद्यापन केलेलं आहे तिसऱ्याच गुरुवारी. आता त्यांच्या त्यांच्या अडचणी माहीत नसतील, पण काय करतात ना, जर काही अडचण आली तुम्हाला ह्या गुरुवारी त्या गुरुवारी, तर पाच गुरुवार करतात, म्हणजे पुढच्या गुरुवार धरतात. पण आता तिसऱ्याच गुरुवारी उद्यापन करताना मी तर ह्यावेळेस पहिल्यांदाच पाहिलं की तिसऱ्या गुरुवारी नाहीत करत शक्यतो. जर तुम्हाला जर काही अडचण आहे तर पुढचे तुम्ही एक दोन गुरुवार धरून मग चार गुरुवार झाल्याशिवाय उद्यापन काही करत नसत. एवढी एक गोष्ट तर मला माहिती आहे या पुस्तकामध्ये वाचून.
त्याचप्रमाणे मी मागवलेला तुळजाभवानीचा फोटो तर तो छान होता आणि मला रांगोळी स्पर्धेमध्ये मिळालेले आहे महालक्ष्मीचं चांदीचं चांदीची फ्रेम मिळालेली आहे लक्ष्मी मातेचीच, किती सुंदर आहे ना. आणि या शुभ मुहूर्तावर मग या दोन्हींची पूजा झालेली आहे. हे पहा, गणेशाय नमः, श्री महालक्ष्मी देवी प्रसन्न अशा प्रकारे रांगोळीने मी इथे काढलेला आहे आणि चौरंगाच्या चारी भोवतीने रांगोळी काढलेली आहे. आता कलशामध्ये पान हे सुपारी, दुर्वा, त्याचप्रमाणे फुलं आणि एक चा एक आपलं पैशाचं नाणं, अक्षदा, त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकून हे सगळं टाकतात. तर पहिल्यांदा मी सुपा नाणं टाकलं, त्याच्यानंतर फूल टाकलं, त्याच्यानंतर दुर्वा टाकल्या. मला सुपारी नाही सापडली. एखादी गोष्ट नाही सापडली, इकडे तिकडे झाली तरी काही हरकत नसते. जेवढ्या गोष्टी अवेलेबल असतात तेवढ्या मनोभावे आणि चांगल्या मनाने टाकणं महत्त्वाचं असतं. पूजेमध्ये थोड्या एखाद्या गोष्टी राहतात तेव्हा आपण शेवटी देवीला म्हणायचं काही चुकलं माकलं असेल तर कृपा करून आमचं माफ करा आणि आम्हाला सांभाळून घे. आणि आमच्या अण्णांनी अशा प्रकारे वेणी बनवली. आमच्या अण्णांना हार आणि वेण्या खूप छान बनवायला येतात, तर ते घरच्या घरीच मग हार आणि वेण्या बनवतात. हे पहा, असं देवी मातेला हा एक हार बनवलेला आहे. जसे जसे बनवतील तसे तसे मी बनवलेले आहेत. आता तो काही अडकतच नव्हता म्हणून मग त्याला मी सेलो टेपने वगैरे अडकवण्याचा प्रयत्न करत होते. त्यानंतर हे पहा, आपल्या देवी मातेला किती सुंदर अशी साडी आमच्या आईंनी शिवलेली आहे. त्या खूप छान स्टिच करतात. अशा प्रकारे वेणी, हार वगैरे मी हळूहळू एक एक गोष्टी जशा बनतील तशा मी लावून घेत होते. आणि मग पाच पानं, विड्याची पानंही चालतात किंवा आंब्याची पानंही चालतात किंवा पाच प्रकारच्या फळांची पानंही तुम्ही कलशामध्ये लावू शकता पाठीमागे. त्याच्यावरती मग नारळ ठेवायचा, म्हणजे कलश स्थापन करायचं आणि मग देवीला दागिने वगैरे चढवायचे. तर तुमच्याकडे जे दागिने असतात ते चढवले ते चढवायचे. हे पहा, अशा प्रकारे फायनली हार आणि ओढणी मी देवी मातेला दिलेली आहे, म्हणजे लावलेली आहे. आणि मग त्यानंतर पाच फळं वगैरे असं पुढं ठेवलेले आहेत. तर पाच फळं तुमच्याकडे जे काही असतील ते पाच फळं लावले तरीही चालतात. आणि मग अशा प्रकारे फुलं वगैरे वाहून घ्यायची. हे पहा, असं स्वामी समर्थान गुरुदत्तांना अशा प्रकारचा हार किती सुंदर दिसत आहे शेवंतींच्या फुलांचा अण्णांनी बनवलेला आहे हा हार, किती छान बनवलेला आहे पहा. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये इकडे तिकडे आवाज येईल, पण सकाळचं मॉर्निंग रुटीन चालू आहे सगळ्यांचं, मी व्हिडिओ एडिट करत आहे. आणि ही पहा, मी फराळाला मग त्याच्यानंतर बारा साडेबारा वाजता केली खिचडी, का तर अन्वी जवळपास आलेली. लास्ट टाईम अन्वी यायच्या आधीच मी खिचडी बनवली होती, त्याचाही व्हिडिओ टाकलेला आहे मी मागच्या ग मार्गशीर्ष गुरुवारचा दुसरा गुरुवार. आणि हे पहा, देवीला खिचडी, लस्सी, ताक, काकडी अशा प्रकारचा नैवेद्य दाखवून मी फराळाचं केलं होतं. पण अन्वी ह्यावेळेस लव येऊन उशीर झालता आणि मला पूजा मांडण्यासाठी थोडासा लेट होत होता, म्हणून मी पटकन फराळाचं करून घेतलं आणि देवीला नैवेद्य देऊन मग अन्वीला ही खिचडी दिली.
आता तुम्हाला माहितीच, खिचडी म्हणले की आपल्या घरातली लहान मुलं कशी करतात, सगळ्यांनाच खिचडी आवडते. मग चालली स्वयंपाकाची तयारी. तर आज मी केलं तर छोले भटुरे. तरी ते छोले मी आता सध्या पहिल्यांदा शिजायला टाकत आहे. तोपर्यंत आईने खीर केली आणि भटुरे काही थोडेच करणार होते, सगळ्यांना नाहीत आवडत. मग चपातीची कणिक आईने तोपर्यंत मळून घेतली होती आणि खीर केली. त्याचप्रमाणे मग मी केलेला घेवड्याच्या शेंगांचा भात, वालाच्या शेंगांचा भात, वाल आणि पावटा मिक्स खिचडी भात, त्याच्यानंतर पापड्या तळलेल्या आणि मग केले फुलके, त्यानंतर केलेला छोलेची भाजी आणि खीर वगैरे असं सगळा स्वयंपाक उरकून घेतला होता. मग आली कथा वाचायचं. आता काय करायचं, असं आधी स्वयंपाक करून घ्या, नैवेद्याचं ताट बनवून घ्या, नाहीतर मग कथा वगैरे वाचून झाल्यानंतर मग स्वयंपाक करायला घ्यायचं. पण आधी सगळा स्वयंपाक करून मग कथा वाचायला बसलं की लगेच नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि मग लगेच जेवायचं. असं रुटीन हे व्यवस्थित होतं. मग काय केलं मी, आधी थोडा अर्धा स्वयंपाक करून घेतला, मग तयारी केली. हे बा अशा प्रकारे मी रेडी झालते साडी वगैरे घालून. तर साडी घालणं काही कंपल्सरी नसतं, तुम्ही ड्रेस घाला, काहीही घाला, पण जे काही कराल ते मनोभावी करणं महत्त्वाचं असतं. मग इथे मी काय केलं तर थोडंसं आरती वगैरे लावली होती. मग त्याच्यानंतर अशा प्रकारे स्वयंपाक रेडी करून ठेवला, स्वयंपाकाचं नैवेद्याचं ताट रेडी करून ठेवलं आणि मग कथा आणि आरती झाली की नैवेद्य दाखवला की लगेच आपल्याला जेवायला बसता येतं. का तर या दिवशी उपवास पकडतात. आणि हे पहा मी असे फुलके करते. मला ना गुजरातला असताना, गुजरातला मी गेलते ना त्यावेळेस मी फुलके खूप छान शिकलेले आहे. तर मला फुलके खूपच सुंदर येतात. तर याचाही व्हिडिओ मी एक दिवस तुमच्यासोबत आप शेअर करेल. तर व्हिडिओ शेअर करण्यापेक्षा मी शॉर्ट्स शेअर करेल. शॉर्ट्स कसे फटाफट पाहिले जातात, व्हिडिओ लाँग व्हिडिओ पाहायला काहींना कंटाळा येतो. तर इथं माझं कथा वाचन चाललेलं आहे, देवी मातेची कथा आहे ना ती वाचत आहे. तर अशा प्रकारे कथा वाचून मग मी आरती केली आणि जेव्हा आरती करत होते त्यावेळेस आमच्या घरी प्लंबर आलते आणि त्यांच्या अंगामध्ये काळूबाईचं अंगात येतं, वारं येतं, तर त्यांच्या अंगामध्ये आलतं. तर आम्हाला इतकं शुभ वाटलं आणि इतकं छान वाटलं ना. त्याच वेळेस नेमकं त्याच वेळेस ते आले आरतीला आणि त्यांच्या अंगामध्ये आलं आरती चालू असतानाच. तर अशा प्रकारे मग आमची झाली हे जी मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचा तिसऱ्या गुरुवारची पूजा. तर अशा प्रकारे मग नैवेद्य होता, भटुरे होते, त्याच्यानंतर बॉबी हो तळल्या होत्या म्हणजे पापड्या, खीर होता, खिचडी भात होता, छोले होतं, त्याचप्रमाणे गुळ खोबऱ्याचाही नैवेद्य दाखवला होता आधीच मी देवीला, त्याच्यानंतर पाच फळांचाही नैवेद्य होता आणि अशा प्रकारे झाली पूजा. तर ही पूजा मांडताना सर्वप्रथम गणपतीची पूजा करायची असते. अन्नपूर्णा असेल तर अन्नपूर्णाही ठेवू शकता तुम्ही आणि अशा प्रकारे तुमच्या घरी देवींचे जे फोटो वगैरे असतात तेही ठेवू शकता. पुस्तकात दिल्याप्रमाणे पूजा थोडक्यात करायची असते आपल्याला. मग थोडं आपल्या मनाचंही आपण काही करू शकतो, आपल्याला आनंद वाटेल यासाठी रांगोळी चारी बाजूला काढून वगैरे असं स्वच्छ वस्त्र अंथरून वगैरे पूजा करणं महत्त्वाचं. आणि मेन म्हणजे शुद्ध.